आता कांदा उत्पादकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. अखेर केंद्र सरकारने कांदा निर्यातीवरची बंदी हटवली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या मंत्र्यांच्या समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. यासोबतच 3 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास समितीने मान्यता दिली आहे. डिसेंबर 2023 मध्ये कांद्याचे वाढते भाव लक्षात घेऊन केंद्राने 31 मार्च 2024 पर्यंत बंदी घातली होती. मात्र आता ही कांदा बंदी उठवण्यात आली आहे. आणखी माहिती घेऊया आपला प्रतिनिधी सोमेश कोलगेकडून. सोमेश, किती दिलासा देणारा निर्णय हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी?
नक्कीच सौरभ, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसमोर एक प्रश्न निर्माण झाला होता, कारण कांद्याचे भाव मर्यादेत नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केली होती आणि त्याचवेळी कांद्याचे भाव हे वाढू नयेत, कांद्याचा तुटवडा निर्माण होऊ नये यासाठी ही निर्यात बंदी केल्याचं म्हटलं जात होतं. मग त्यानंतर मग शेतकऱ्यांमध्ये मोठा रोष होता, कारण मोठ्या प्रमाणावर त्यामुळे कांद्याचे भाव घसरले होते. आता ही निर्यात बंदी सशर्त पद्धतीने उठवण्यात आलेली आहे. 3 लाख मेट्रिक टन पर्यंत कांदा निर्यात करता येणार आहे. तर त्यानंतर पुन्हा निर्यात बंदी असेलच, परंतु सध्याच्या निर्यात बंदी हटवण्यामुळे जे देशांतर्गत
ठीक आहे सोमेश, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.